पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार “कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू!” अभियानाच्या ग्रामपंचायतींमध्ये उत्साहात सुरुवात. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून ठाणे जिल्ह्यात “कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू!” या विशेष स्वच्छता अभियानाला १ मे २०२५ रोजी सर्व ग्रामपंचायतींमध्ये मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. हा उपक्रम राज्य शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागामार्फत स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा-२ अंतर्गत राबवण्यात येत आहे. या अभियानाचा उद्देश ग्रामस्तरावर सेंद्रिय कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करून गाव स्वच्छ ठेवण्याची सवय निर्माण करणे हा आहे. राज्य शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागामार्फत स्वच्छ भारत मिशन टप्पा-२ अंतर्गत गावागावांमध्ये स्वच्छतेच्या ज्या सोयी निर्माण करण्यात आलेल्या आहेत, त्याचा ग्रामस्थांनी नियमित वापर करून आपले गाव कायमस्वरूपी स्वच्छ ठेवावे हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी “कंपोस्ट खड्डा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू!” हे अभियान १ मेपासून सुरू करण्यात आले असून या अभियानात सर्व लोकप्रतिनिधींसह समस्त ग्रामस्थांनी सहभागी व्हावे व आपले गाव स्वच्छ ठेवावे, असे आवाहन पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे.